रामकृष्ण हरी मंडळींनो, तर आज आपण नये जरी तुझं मधुर उत्तर हा जो संत तुकाराम महाराजांचा जो अभंग आहे त्याचं निरूपण, त्याचा भावार्थ आज बघणार आहोत की या अभंगामध्ये ज्याप्रमाणे संत तुकाराम महाराजांनी लिहिलंय, सांगितलंय की देवाला आपल्याकडून, एका भक्ताकडून काय पाहिजे असतं, तर याचा याचे सखोल वर्णन जे आहे या अभंगामध्ये संत तुकाराम महाराजांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर चला या अभंगाचा संपूर्ण अर्थ आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आणि या अभंगाचं निरूपण करण्या अगोदर एक छोटीशी विनंती मी तुम्हाला करतोय की जर आपण या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबून जे आहे चॅनलचं नोटिफिकेशन जे आहे तुम्ही ऑन करू शकता, जेणेकरून असेच भक्ती व्हिडिओ, अभंग, कथा तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळतील. आणि हो, तीन पवित्र शब्द म्हणजेच रामकृष्ण हरी कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नये जरी तुझं मधुर उत्तर दिधला सुस्वर नाही देवे. नये जरी तुझं मधुर उत्तर दिधला सुस्वर नाही देवे. हे मना, मान्य आहे की तुला मधुर स्वर नाही, भगवंताने तुला गोड सुरेल आवाज दिला नाही, तुला भजन कीर्तन गाणं जमत नाही किंवा तुझ्या स्वरात तेवढी गोडी नाही, तरीही त्या गोष्टीचं काहीही महत्त्व नाही. कारण नाही तयाविन विठ्ठल, या ठिकाणी काय सांगितलंय तुकाराम महाराजांनी, नाही तयाविन भुकेला विठ्ठल येईल तैसा बोल रामकृष्ण. विठोबा हा तुझ्या मधुर आवाजासाठी, तुझ्या सुस्वरासाठी भुकेला नाही, तो भक्ताच्या हृदयातील प्रेमासाठी, श्रद्धेसाठी, भावासाठी भुकेला असतो. आणि म्हणून तू गोड आवाजाने नाही म्हणालास तरी चालेल, फक्त तुझ्या हृदयातून जसा जमेल तसा प्रेमाने, एकाग्रतेने रामकृष्ण असा मंत्र जप. सच्च्या भावनेने केलेली भक्तीच विठोबाला प्रिय असते. आणि म्हणून मंडळींनो, तुम्ही एकदा तरी रामकृष्ण हरी कमेंटमध्ये जरूर लिहा. देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासेसी प्रीती भावबळे. देवाजवळ मागावं तरी काय, मागावं ते आवडीचं, म्हणजे गोड आवाज, कीर्ती, संपत्ती हे सगळं नव्हे, तर भक्ती मागावी, प्रेमाची, श्रद्धेची आणि भावनेच्या बळावर उभी असलेली भक्ती. देवाशी प्रामाणिक प्रेमात प्रेमाचा संबंध असावा, ज्यामध्ये विश्वास असतो, समर्पण असतं.
स्वार्थासाठी नव्हे तर मनापासून निस्वार्थपणे हरीची उपासना हीच खरी मागणी असावी. संत तुकाराम महाराजांनी या ओव्यामध्ये सांगितलंय, देवापाशी आपण काय मागायला पाहिजे? देवापाशी आपण मागायला काय पाहिजे तर भक्ती मागावी. प्रेमाची, श्रद्धेची आणि भावनेच्या बळावर उभी असलेली भक्ती या ठिकाणी सांगितली. बाकी दुसरं काही आपण या ठिकाणी माईक पदार्थ देवाकडे मागाव मागू नये असं या ठिकाणी तुकाराम महाराज सांगतात. आणि स्वार्थासाठी नव्हे तर मनापासून निस्वार्थपणे हरीची उपासना करावी या ठिकाणी संत तुकाराम महाराज सांगतात. पुढे तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिसेन दिस. काय म्हणतात महाराज? तुकाराम महाराज आपल्या मनाला सांगत आहेत, हे मना, मी तुला एक विचार सांगतो आहे, नीट ऐक. दररोज दररोज प्रत्येक दिवस आपण दृढ निर्धार धरावा, निर्धार करावा की मी भगवंताच्या प्रेमात, भक्तीत खंड पडून देणार नाही. जगाच्या मोहमाया, व्यस्त दिनक्रम यामुळे भक्ती विसरू नकोस. नित्याने, सातत्याने, श्रद्धेने आणि प्रेमाने देवाला आठवत राहा. तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिसेन दिस. आपण ज्याप्रमाणे श्वास नेहमी घेतो, ज्याप्रमाणे आपण जेवण दररोज करतो, ज्याप्रमाणे आपण पाणी दररोज पितो, त्याचप्रमाणे देवाची भक्तीसुद्धा, देवाचं गुणगान, नामस्मरण आपल्याला रोज करायला पाहिजे. आणि याच ठिकाणी तुकाराम महाराज सांगतात की धरावा निर्धार दिसन दिसा. आपण हे ही गोष्ट जी आहे, ही भक्ती जी आहे, नामस्मरण जे आहे ते आपण रोज करायला पाहिजे. आणि तेनेच आपल्याला देव जो आहे, आपल्याला देव जो आहे भेटेल, आपल्या आपल्यावरती देवाची कृपा होईल. या अभंगामध्ये तुकाराम महाराज एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि हृदयाला भिडणारा संदेश देतात, आणि तो म्हणजे प्रत्येक व्यक्तीकडे गोड आवाज, कीर्तनाची कला किंवा सुंदर शब्द असतीलच असं नाही. आपण बऱ्याचदा बघतो की आता काहींकडे आवाज खूप गोड आहे, मधुर स्वर आहे त्यांच्याकडे, पण त्यांच्या मनात भक्ती उत्पन्न होईलच असं नाही. ज्याच्याकडे आवाज आहे पण भक्ती असेलच असं नाही. पण समजा जर एखाद्याकडे गोड आवाज नाही, मधुर सूर नाही, पण त्याच्या मनात जर भक्ती असेल तर त्याला त्या मधुर स्वराची, त्या गोड आवाजाची गरज नाही. कारण देवाला गोड आवाज नाही तर तुमच्या मनातील भक्ती, तुमच्या मनातील देवावरचा जो भाव आहे तो लागतो. कारण भगवंताच्या दृष्टिकोनात ते महत्त्वाचं नाही. देवाला आपल्या हृदय हृदयातील, आपल्या मनातील भाव, श्रद्धा, प्रेम हवं असतं. आणि म्हणून जसं जमेल तसं प्रेमानं त्याचं नामस्मरण करावं, रामकृष्ण हरी असं म्हणावं. जेव्हा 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 आपल्याला वेळ मिळतो, जर तुम्ही शेतात काम करत असाल किंवा तुम्ही ऑफिसमध्ये काम करत असाल किंवा कुठेही घरकाम करत असाल, तर तेव्हा तेव्हा जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तेव्हा मनातल्या मनात देवाचं नाव घेत राहा, कारण नामस्मरणाने मन शांत होतं. देवाकडे आपण संपत्ती, यश यासाठी नव्हे तर खरी भक्ती मागावी आणि या भक्ती भक्तीतूनच आपल्याला मुक्ती मिळते. आपण नेहमी संपत्ती, यश या सगळ्यांच्या पाठीमागे जेव्हा पळत असतो, धावत असतो, त्यावेळी मात्र आपल्याला शांती मिळत नाही, समाधान मिळत नाही. पण जेव्हा आपण भगवंताच्या नामस्मरणात डुबून जातो, नामस्मरणात गुंततो, त्यावेळी मात्र आपल्याला या सगळ्या गोष्टींची गरज नाही. कारण आपल्याला जे समाधान पाहिजे आहे, जी शांती पाहिजे आहे, ते फक्त नामस्मरणात आहे. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही तुम्ही प्रयत्न करून बघा, डोळे बंद करा, शांत बसा, श्वासांवरती लक्ष ठेवा आणि थोड्या वेळानंतर नामस्मरण करायला सुरुवात करा. ज्यावेळी तुम्ही नामस्मरण करायला सुरुवात करताल त्यावेळी तुम्हाला बाहेरच्या गोष्टी तुमच्या मनात सुद्धा येणार नाही. लोभ, माया, मत्सर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापासून दूर चालल्या जातील. कशाचाही लोभ तुमच्या मनात राहणार नाही आणि तुम्ही फक्त देवाचे होऊन जाल आणि मनामध्ये समाधान आणि शांती ही चिरकाल टिकून राहील. तर मंडळींनो, या अभंगाचा जो भावार्थ आहे तो अशा प्रकारे आहे की यामध्ये देवाला कशाचीही गरज नाही. देव तुमच्याकडे काहीही मागत नाही. तुमच्याकडे आवाज गोड आहे, मधुर आहे, सुस्वर आहे की नाही हे सुद्धा देव बघत नाही. तर देव काय बघतो? देव बघतो तुमच्या मनातील भक्ती, तुमच्या मनात असलेल्या देवाविषयीचा भाव. तर मित्रांनो, मंडळींनो, जर तुम्ही सुद्धा देवाचं नामस्मरण घेऊ इच्छिता पण आवाज गोड नाही, काही हरकत नाही, देवाला त्या आवाजाची गरज नाही. तुम्ही फक्त मनातून नामस्मरण करत राहा आणि तो आवाज जो आहे तुमचा देवापर्यंत नक्कीच जाईल. तर मंडळींनो, असा या अभंगाचा आशय होता, भावार्थ होता आणि अशा प्रकारे आपण या अभंगाचा सारांश सुद्धा बघितला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.